नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. मी सासवड पोलीस स्टेशनला गेल्या 6 महिन्यापासून कार्यरत आहे. सर्वप्रथम मी तालुक्यातील जे आपले नागरिक आहेत त्यांना गणेशोत्सव आणि आगामी होणाऱ्या ईद संदर्भात शुभेच्छा देतो. आगामी येणाऱ्या गणेशोत्सव संदर्भात शांततेत पार पाडावा यासाठी सासवड पोलीस स्टेशनने यासाठी पुरेपूर नियोजन केलेलं आहे. गणपती मंडळांची वेळोवेळी मीटिंग घेण्यात आलेली आहे व त्यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. तसेच ध्वनी प्रदूषण संदर्भात जे शासनाने नियमित केलेले जे मार्गदर्शक सूचना आहेत किंवा गाईडलाईन्स म्हणता येईल त्यावर त्याचे पालन करण्यासोबत बाबत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. गणपती मंडळाने विसर्जन मिरवणुकीत धार्मिक तेढ निर्माण होऊ नये या संदर्भात किंवा फ्लेक्स किंवा बॅनर्स याचा वापर करू नये या संदर्भात त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच नागरिकांनी आपला जो गणेशोत्सव सण आहे हा शांततेत पार पाडावा यासाठी सासवड पोलिसांना सहकार्य करावे. मी सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत यांना आवाहन करतो की आपण गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत कायद्याचे पुरेपूर पालन करावे, तसेच पोलिसांना आपला बंदोबस्त करताना सहकार्य करावे हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.